दोन माकडाची पिले माणसांच्या जगात. एका घनदाट जंगलात दोन गोड माकडाची पिले राहायची, चिंपू आणि मिंकू. त्यांची आई रोज त्यांना शिकवायची की माणसांपासून दूर राहा, ते आपल्यासारखे दिसतात पण मन वेगळं असतं. पण एके दिवशी वादळ आणि पावसामुळे झाड मोडली, नदीला पूर आला आणि ती दोघं हरवली. भुकेली, घाबरलेली पिले एका गावात शिरली. सुरुवातीला लोकांनी त्यांच्याकडे हसून पाहिलं. मुलं त्यांच्या मागे धावत होती, त्यांना केळी देत होती. पण जसजसा काळ गेला तसतसे लोक त्यांना त्रास द्यायला लागले. कोणी दगड फेकत असे, कोणी काठीने हुसकावत असे. काहींनी तर त्यांना पकडून पिंजऱ्यात ठेवायचा प्रयत्न केला. एका दिवशी चिंपूने एक घरात जाऊन ब्रेडचा तुकडा उचलला. त्यावर घरातल्या बाईने किंचाळत त्याच्यावर गरम पाणी ओतलं. मिंकू पळत आला, पण त्याच्या पायाला तार लागली आणि तो जखमी झाला. त्या रात्री दोघं गावाच्या कडेला बसले होते. मिंकू रडत म्हणाला, आपण माणसांसारखे नाही, पण आपल्यालाही भावना आहेत ना, चिंपू? चिंपू म्हणाला, हो मिंकू, पण माणसांना ते दिसत नाही. त्यांना वाटतं आपण फक्त खेळणं आहोत. दुसऱ्या दिवशी दोघं पुन्हा जंगलाकडे निघाले. भुकेली, थकलेली पण जिवंत राहण्याची आशा असलेली. आणि शेवटी जेव्हा ते त्यांच्या आईला भेटले, ती रडली. म्हणाली, तुम्ही पाहिलं ना मुलांनो, माणसांचं जग चमकदार असतं, पण आतून ते काळं असतं. त्या दिवसानंतर चिंपू आणि मिंकू पुन्हा कधीही जंगलाच्या बाहेर गेले नाही. ते झाडांवरून माणसांकडे पाहायचे आणि मनात एकच विचार करायचे.